लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
अकोले तालुक्यातील मवेशी येथील शैक्षणिक संकुलामध्ये प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा आणि शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचा पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी आयुक्त नयना गुंडे, उपायुक्त विनिता सोनवणे, यमाजी लहामटे, सुनीताताई भांगरे, मवेशीचे सरपंच यमाजी भांगरे, सामाजिक कार्यकर्ते अनिल भांगरे, रामदास भांगरे, संपत पोरे, परशुराम जाधव यांची उपस्थिती होती. या क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल तसेच वैयक्तिक क्रीडा प्रकारात लांब उडी, उंच उडी, धावणं, गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक यांचा समावेश होता. या स्पर्धांच्या यशस्वीतेसाठी विविध प्रकारच्या शिक्षकांच्या समित्या गठीत केल्या गेल्या. या क्रीडा स्पर्धेबरोबरच एकशे पाच शिक्षकांनी शैक्षणिक साहित्य प्रदर्शनात आपला सहभाग नोंदवला. पारितोषिक वितरण कार्यक्रमाला सहाय्यक प्रकल्प अधिकारी मनोजकुमार पैठणकर, दीपक कालेकर, सुनील मोरे, संजय सोनवणे, अंबादास बागुल, नानासाहेब झरेकर, प्रशांत हासे, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष शिवराज कदम, उपाध्यक्ष आदिनाथ सुतार, गंगाराम करवर, विकास साळवे, बाळासाहेब शिरसाट, शरद विटेकर, देविदास राजगिरे, पंडित कदम, ज्योती निर्भवणे, भाऊसाहेब खरसे यांच्यासह विविध शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांची उपस्थिती होती.
आपल्याकडे आदिवासी विभागामध्ये जवळजवळ सहा लाख विद्यार्थी आहेत जे आश्रमशाळेमध्ये, आपल्या शासकीय आश्रमशाळेमध्ये, आपल्या अनुदानित आश्रमशाळेमध्ये, ई एम आर एस शाळेमध्ये, नामांकित शाळेमध्ये आणि आपल्या हॉस्टेल्समध्ये जवळजवळ सहा लाख विद्यार्थी शिकत आहेत. आणि या सर्व विद्यार्थ्यांचं पालकत्व आम्ही सर्वांनी स्वीकारलेलं आहे. आणि आपण आत्ताच बघितलंय की शंभर टक्के निकाल लागतोय, म्हणजे आम्ही पालकत्व चांगल्या तऱ्हेने करत आहोत. यासाठी मला सर्व आपल्या विभागाचे अधिकारी, सर्व शिक्षक, सर्व कर्मचारी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. आणि हेच परफॉर्मन्स आपला कंटिन्युअस राहील, कंटिन्युअस राहील पण वाढत पण जाईल ह्याची पण मी तुमच्याकडून अपेक्षा करते आहे. आज इथे क्रीडा स्पर्धा पण झालेल्या आहेत दोन दिवसापासून आणि शैक्षणिक साहित्य निर्मिती प्रदर्शन पण झालेलं आहे. तर अजून त्यांच्या जे कोणी विजेते आहेत त्यांना अद्याप आम्ही बक्षिसं दिलेली नाही आहेत, परंतु मी आताच तुमच्या सर्वांचं अभिनंदन करते की तुम्हाला बक्षीस मिळालेलं आहे, तुमचा परफॉर्मन्स खूप चांगला झालेला आहे. क्रीडा स्पर्धा म्हणजे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे, कारण जे कोणी क्रीडेमध्ये भाग घेतात, खेळांमध्ये भाग घेतात, तर त्यांच्यामध्ये खूप सगळ्या क्वालिटीज तयार होतात. त्यांच्यामध्ये फायटिंग स्पिरिट जे मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आहे, फायटिंग स्पिरिट तयार होतं, टीमवर्क तयार होतं, परत शिस्त तयार होते आणि ह्या सगळे गुण जे आहेत हे एका विद्यार्थ्यामध्ये जर त्याला भावी आयुष्यामध्ये यश मिळवायचं आहे तर हे खूप आवश्यक आहे. आणि हे सगळे तुम्ही आज या क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेऊन दाखवलेलं आहे की तुम्ही सगळे चांगले विद्यार्थी आहात. प्रशासनाचा नेहमीच प्रयत्न आहे की शैक्षणिक गुणवत्ता ही वाढली पाहिजे, त्यासाठी आम्ही खूप नामांकित संस्थेबरोबर एम ओ यू केलेले आहेत. प्रथम ही संस्था आहे त्याच्याबरोबर आपण एम ओ यू केलेलं आहे. त्या संस्थेने आपल्या शिक्षकांना ट्रेनिंग दिलेलं आहे, आपल्या सुपरवायझर्स, आपल्या वॉर्डन सगळ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि मला वाटतं ह्या सर्व प्रशिक्षणाचा जो आपल्याला रिझल्ट दिसेल तो पुढच्या दोन तीन वर्षामध्ये चांगला रिझल्ट दिसेल. तसेच आपण विद्यार्थ्यांना तुम्ही बोल्ड बनवा, कारण आपण जर दुसऱ्या विद्यार्थ्यांशी कम्पेअर केलं तर मला वाटतं कम्पॅरेटिव्हली आपले विद्यार्थी थोडे लाजाळू आहेत. तर तुमच्याकडे त्या विद्यार्थ्यांचं पालकत्व आहे, तर तुम्ही जसं तुमच्या मुलांना ट्रीट करता, तुम्ही ज्या सवलती तुमच्या मुलांना देता, ज्या फॅसिलिटीज तुम्ही तुमच्या मुलांना देता किंवा जे वातावरण तुम्ही तुमच्या मुलांना देता घरी, तेच वातावरण आपल्या आदिवासी आदिवासी मुलांना मिळायला पाहिजे. आणि जसे तुमचे मुलं बोल्ड आहेत, तुमच्या मुलांसमोर जे आयडियल्स आहेत, तुमच्या मुलांसमोर ध्येय आहे, तेच ध्येय सर्व आमच्या आदिवासी मुलांसमोर सुद्धा ठेवा, जेणेकरून मध्ये खूप मोठे पद गाठता येतील. परत एकदा मी एवढंच सांगते की आपण ह्या सहा लाख मुलांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि ह्यासाठी प्रशासन जे काही शक्य आहे ते सगळं करणार आहे. मुलांनी फक्त अभ्यास करायचा आहे. पहिलीपासून ते त्यांची डिग्री, पी एच डी किंवा इवन फॉरेन स्कॉलरशिप ह्याच्यासाठी सुद्धा प्रशासन शंभर टक्के मदत करतं. मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्याकडे यावर्षी दहा आदिवासी मुलांना आपण फॉरेन युनिव्हर्सिटीमध्ये शिकण्यासाठी स्कॉलरशिप दिलेली आहे. आणि फक्त त्यांचं ट्युशन फीज नाही, म्हणजे जे युनिव्हर्सिटीमध्ये शिकतात तर त्यांच्या फक्त फीज नाही, तर त्यांचं तिकडे राहायचा खर्च, तिकडे त्यांचा जेवणाचा खर्च, येण्या जाण्याचा खर्च, विजाचा खर्च, हे सगळं शासन देत आहे. मुलांना फक्त काय करायचं आहे, फक्त अभ्यास करायचा आहे, दुसरं काही करायचं नाही. तुम्ही फक्त मेहनत करा, अभ्यास करा, प्रशासन तुमच्यासाठी सर्व काही करायला तयार आहे. माझ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व मुलांना, जे कोणी आता पारितोषिक जिंकलेले आहेत या स्पर्धेमध्ये त्यांना शुभेच्छा, आणि जे हारलेले आहेत त्यांनी हार मानायची नाहीये. वर्षभर प्रॅक्टिस करायची, वर्षभर प्रॅक्टिस करायची, खूप मेहनत करायची, म्हणजे पुढच्या वर्षी नक्की तुम्हाला हे मेडल आणि हे कप मिळतील. परत एकदा सर्वांना शुभेच्छा.
मवेशी इथे प्रकल्प कार्यालय राजूर यांनी ऑर्गनाईज केलेले एकतर शाळेचे क्रीडा स्पर्धा आणि दुसरं म्हणजे शैक्षणिक साहित्य निर्मितीचं प्रदर्शन. मला आनंद वाटला की शिक्षकांनी खूप चांगल्या तऱ्हेने ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि खूप चांगले चांगले प्रयोग इथे सादर केलेले आहेत आणि हे प्रयोग असे आहेत की हे खरं स्टेट लेवलवरती जायला पाहिजेत, इतके चांगले आहेत. आणि तसेच आज खेळाडूंसाठी, विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धा ऑर्गनाईज केल्या होत्या आणि क्रीडा स्पर्धा हे आमच्या दरवर्षी होत असतात. आता ह्या प्रकल्प स्तरावर झालेल्या आहेत, पुढे विभागीय स्तरावरती आणि त्याच्या पुढे राज्यस्तरावर पण होणार आहे. आणि आजचं जे काही आयोजन होतं ते उत्कृष्ट आयोजन होतं आणि त्यासाठी मी प्रकल्प अधिकारी श्रीमती बोकडे यांचं खूप अभिनंदन करते.
शासकीय आश्रमशाळेला सलग सहाव्या वर्षी जनरल चॅम्पियनशिप मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रदान केली गेली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नवनाथ गायकवाड यांनी केलं, तर सर्वांचे आभार दीपक कालेकर, सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांनी मानले. राजूरच्या प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी मान्यवरांचं स्वागत करत कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
कधी ऐकलं नव्हतं एवढ्या पोरांनी, म्हणजे आता माझ्यापेक्षा कमी वयाची म्हणून.
मारुती एंटरप्राइजेस, आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे, ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.